नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जनावरं प्लास्टिक, कापड, nylon, दगड किंवा कधी खिळे, पिन किंवा स्क्रू खाताना पाहिलेत का? तसं तर विचार करूनच भीती वाटते, पण कधी कधी अशा घटना घडतात ज्यात जनावरं अखाद्य वस्तू खातात. पण तुम्ही कधी हा विचार केलाय का की का खात असतील बरं ही जनावरं प्लास्टिक किंवा खिळे? त्यातच त्यांनी असं काही खाल्लंय हे आपण ओळखायचं कसं? अर्थात डॉक्टरकडे तर न्यायचंच, पण डॉक्टरकडे जाईपर्यंत वेळ लागतो. त्यामुळे या काळात आपण काय काळजी घ्यायची ते थोडं समजून घेऊयात. का बरं खात असतील ही जनावरं अशा गोष्टी? यासाठी आपली अपुरी काळजी कारणीभूत ठरते का? समजून घेऊयात. हे बघा, जनावरांना पण आपल्यासारखा संतुलित आहार लागतो, कारण त्यांच्या शरीराला सुद्धा आपल्यासारखी पोषण मूल्यांची आणि खनिजांची गरज असते. पण जर त्यांच्या आहारात खनिजांची आणि विशेषतः स्फुरदाची कमतरता असेल तर ते अशा गोष्टी खातात. यासोबतच आणखी पण कारण आहेत, जसं जनावरांची अंधाधुंद खाण्याची सवय, जनावरांनी रस्त्याच्या कडेला बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी जनावरांना चारणं, कुरणावर मोठ्या प्रमाणात आढळणाऱ्या अखाद्य वस्तू किंवा त्यांच्या गोठ्यात किंवा चराईच्या ठिकाणी तसंच चारा साठवणुकीच्या जागेमध्ये खिळे, तारा, सुई, पिन, लोखंडाचे तुकडे आणि तुटलेल्या यंत्र सामग्रीचे भाग जनावरांकडून चुकून पोटात जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. किंवा ताणतणाव किंवा हालचालीचा अभाव किंवा गाभण जनावरांच्या पोटावर येणारा जास्तीचा ताण किंवा जनावरांची दीर्घकाळासाठी उपासमार झाली असेल, चाऱ्याची टंचाई असेल किंवा त्यांचा आहार असंतुलित असेल तर जनावरं त्यांच्या आसपास असलेली उपलब्ध कोणतीही वस्तू खायला प्रवृत्त होतात. आणि वेगळी गोष्ट म्हणजे त्यातल्या त्यात म्हशींमध्ये अशा वस्तू खाण्याचं प्रमाण गायींपेक्षा जास्त असतं. ही झाली कारणं. आता तुम्ही म्हणाल आम्ही घेतो आमच्या जनावरांची काळजी, पण न कळत जरी जनावरांनी अखाद्य वस्तू खाल्ल्या तर आपण कसं ओळखायचं? अखाद्य वस्तू खाल्ल्यावर जनावरांमध्ये काय फरक दिसतो, काय लक्षणं दिसतात ते समजून घेऊयात. अखाद्य वस्तू खाल्ल्यामुळे जनावरांना भूक लागत नाही, ते रवंथ करणं बंद करतात, सारखं सारखं त्यांचं पोट फुगायला लागतं, तसंच ताप येतो किंवा वेदना होतात म्हणून त्यांची हालचाल कमी होते, अगदी खाली बसणं उठणंही कठीण होतं. याशिवाय बऱ्याचदा श्वास घेण्यास त्रास होतो, नाकातून पाणी येतं, हृदय आणि श्वसनाची गती वाढते, दूध उत्पादनात घट होते, छातीच्या खालच्या भागात आणि पोळीवर सूज येते आणि गंभीर अवस्था असेल तर जनावरांचं हृदय निकामी होऊन त्यांचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल अशी लक्षणं तर बाकीच्या आजारपणात पण दिसतात, मग जनावरांना असं काही खाल्लं ते कन्फर्म म्हणजे निदान कसं करायचं? काळजी करू नका, तेही सांगते. आपण जनावरांच्या वर्तनावरून आणि काही चाचण्यांवरून हे निदान करू शकतो. मेन लक्षात तर वारंवार पोट फुगतं, त्याला खाली बसायला त्रास होतो, त्यामुळे जनावर उभंच राहतं. दुसरं म्हणजे जनावरांच्या पोळीवर आणि दोन पायांच्या मध्ये छातीच्या खालच्या भागात सूज येते किंवा जनावराला उतारावर चालवायचं, त्याला चालताना जर त्रास होत असेल तर अखाद्य वस्तू त्याच्या पोटात असल्याचं प्रमाण वाढतं.
याशिवाय धातुशोधक यंत्र, एक्सरे, सोनोग्राफी, रक्त तपासणी आणि गरज असल्यास शस्त्रक्रियेने सुद्धा निदान करता येतं. अर्थातच निदान झाल्यावर साहजिकच आपल्याला तातडीने उपाय करायचे आहेत. त्यात पहिले तर तात्काळ पशुवैद्यकांना बोलवायचं आहे, त्यांचा सल्ला घ्यायचा आणि ते येईपर्यंत बेसिक तर बाधित जनावरांची हालचाल कमी ठेवायची आहे. कारण अखाद्य वस्तू टोकदार असेल तर ती जनावराला आतून धोकादायक ठरू शकते. पोटात धातू स्थिर ठेवण्यासाठी तोंडावाटे मॅग्नेट द्यावं, पण तो सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच द्यावा. आणि अखाद्य वस्तू टोकदार असेल तर ती बाहेर काढणं आवश्यक असतं. त्यासाठी शस्त्रक्रिया करून अखाद्य वस्तू काढायची आहे, पण जर जनावर त्यात गाभण असेल तर शस्त्रक्रियेमध्ये सुद्धा अडथळा येऊ शकतो. एवढं ऐकून तर कळतंच की खरंच हे फार घातक आणि गंभीर आहे. पण अशा गोष्टी होऊच नये म्हणून काय करायचं ते पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. याचं उत्तर कारणांमध्येच आहे. तरी जनावरांना संतुलित आहार आणि खनिज चाटण वीट नियमितपणे द्यायची आहे. चारा देण्याआधी गोठा आणि दावणी स्वच्छ ठेवायची आहे. बांधकामाच्या ठिकाणी जनावरांना चरू द्यायचं नाहीये. अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.